KanyaRashi. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण कन्या राशींच्या जातकांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. 10 नोव्हेंबर नंतर तुमच्या जीवनात अशा 5 मोठ्या घटना घडणार आहेत ज्या तुमच्या आयुष्याचा संपूर्ण प्रवाह बदलू शकतात. या घटना फक्त योगायोग नसून त्या तुमच्या जीवनातील आध्यात्मिक बदलांची सुरुवात असतात. अनेकदा आपण एखादी गोष्ट अचानक बिघडवते असे पाहतो, पण त्यामागे एक दैवी संदेश लपलेला असतो हे आपल्याला समजत नाही. कन्या राशींवर या काळात अशा अनेक ऊर्जा येणार आहेत ज्या तुमच्या पुढील वर्षभराचा मार्ग ठरवून देतील. या घटना तुम्हाला मानसिकरित्या, भावनिकरित्या आणि कधी आर्थिकरित्याही तपासतील. ही घटना जशी घडेल तशी तुमचा विश्वास श्वास अडकून राहील. पहिली घटना सुरू होते घरातील वातावरणातून. 10 नोव्हेंबर नंतर अचानक घरातील शांतता ही तुटू शकते. लहान सहान गोष्टींवरून वाद सुरू होऊ शकतो. जिथे दोन शब्द शांततेने बोलले जायचे तिथे अचानक टोकाची प्रतिक्रियाही येऊ शकते. तुम्हाला असं वाटेल की घरात काहीतरी अज्ञात तणाव फिरत आहे. काही जणांना नकारात्मक स्वप्नेही पडू शकतात. काही वेळा घरातील वस्तू स्वतः हलायला लागतात किंवा अचानक तुटतात. ही गोष्ट आध्यात्मिक संकेत असतात. या बदलांना तुम्ही अजिबात घाबरू नका, कारण ते पुढच्या मोठ्या सत्याची खरी सुरुवात आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. भाग्यवान ठराल. या काळात घरात एखाद्या जुन्या गोष्टींवरून भांडण होऊ शकते. काही जणांमध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतात. एखादी व्यक्ती सतत तुमच्याशी चिडून बोलू शकते. हे सर्व नकारात्मक ऊर्जा सक्रिय झाल्याचे संकेत आहेत. पण दुसऱ्या बाजूने पाहिल्यास Universe तुम्हाला सांगत आहे की घरातील ऊर्जा पुन्हा स्वच्छ करून नवी सुरुवात करायची आहे. तुमच्यातील सहनशीलता आणि शांतता यांची परीक्षा सुरू होईल. आता खरी परीक्षा सुरू होणार आहे. दुसरी धक्कादायक घटना करिअर आणि पैशांशी संबंधित आहे. 10 नोव्हेंबर नंतर अचानक एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीत अडथळा येऊ शकतो. तुमची मेहनत असूनही एखादे काम थांबू शकते. ऑफिसमध्ये एखादी गोष्ट उलटपालट घडू शकते. काही जणांना अचानक मोठा खर्च येईल असे संकेत मिळतील. आर्थिक अस्थिरता ही कन्या राशींसाठी या काळात सर्वात मोठी परीक्षा असेल. पण Universe कडून येणारा हा इशारा तुमचे पुढील 6 महिने सुधारण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. काही जातकांना अचानक पैशांचा प्रवाह थांबल्यासारखे वाटेल. बँकेतले काम अडकणे, पगार उशिरा मिळणे किंवा व्यवहारावर परिणाम होणे ही अपेक्षित गोष्टी असतील. काही जणांमध्ये आर्थिक निर्णय घाईत करण्याची वेळ येईल, पण ती वेळ योग्य नसते. या काळात शांत राहणे आणि कोणताही मोठा आर्थिक निर्णय पुढे ढकलणे अत्यंत आवश्यक आहे. देवाने दिलेला हा इशारा तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. तिसरी घटना नातेसंबंधांमध्ये मोठा उलटफेर घेऊन येईल. ज्यांच्यावर तुम्ही मनापासून विश्वास ठेवता त्यांच्याच वागण्यात अचानक बदल जाणवेल. एखादी महत्त्वाची व्यक्ती तुमच्यापासून दूर जाताना दिसेल. काही जणांच्या शब्दात अप्रिय कटुता येईल. जुन्या कटू आठवणी पुन्हा वर येतील. हा भावनिक हलकल्लोळ तुमच्या मनाची ऊर्जा बदलत असल्याचे लक्षण आहे. Universe तुम्हाला सांगत आहे की ज्या नात्यांचा तुमच्या आयुष्यात उपयोग नाही ती नाती स्वतः दूर होतील. या काळात तुमच्या मनात एकाकीपणा येऊ शकतो. तुम्हाला वाटेल की कोणी समजून घेत नाही. काही वेळा अचानक रडू येऊ शकते किंवा मन खूप जड वाटू शकतं. पण हे तसं दिसतं तितकं नकारात्मक नाही, कारण ही वेळ आहे तुमच्या आयुष्यातील टॉक्सिक रिलेशनशिप संपवण्यासाठी. हे संकेत आहेत आध्यात्मिक शुद्धीकरणाचे. ही वेळ आहे स्वतःला तयार करण्याची. चौथी घटना आरोग्याशी संबंधित आहे. अचानक अशक्तपणा जाणवू शकतो, अंगात थकवा राहू शकतो, झोप लागत नसणे, डोके जड वाटणे, अनावश्यक चिडचिड होणे ही सर्व ऊर्जेतील बदलांची लक्षणे आहेत. काहींना रक्तदाब, सर्दी, पाठदुखी अशा तक्रारी येऊ शकतात. ही लक्षणे साधी नसतात, तर ती आध्यात्मिक बदलांच्या वेळी दिसणारी नैसर्गिक प्रक्रिया असते. या काळात मन खूप विचार करेल. अचानक भीती वाटू शकते. काही जणांना असे वाटेल की कोणीतरी अदृश्य शक्तीने ओढतंय किंवा ढकलतंय, पण घाबरू नका, कारण हे संकेत आहेत तुमच्या जीवनातील मोठ्या संधीचा दरवाजा उघडणार आहेत. प्रत्येक कमकुवत वाटणारी गोष्ट पुढच्या मोठ्या शक्तींसाठी तुम्हाला तयार करत आहे. ही घटना एका सेकंदात तुमचं आयुष्य बदलू शकेल. पाचवी आणि सर्वात मोठी घटना म्हणजे आध्यात्मिक जागृती. 10 नोव्हेंबर नंतर तुम्हाला अचानक एखाद्या वस्तूविषयी, स्वप्नांविषयी किंवा व्यक्तींविषयी अनोखी ओढ वाटेल. काही जणांना देवाचे संकेत अधिक स्पष्टपणे जाणवतील. आरती, मंत्र, शांत संगीत ऐकल्यावर मनात अचानक ऊर्जेचा प्रवाह वाढून जाईल. काही जणांना रात्री अचानक जाग येईल आणि मनात एक नवीन संदेश उमटेल. या काळात तुम्हाला स्वतःच्या चुकांची जाणीव होईल. आतापर्यंत ज्या गोष्टी तुम्ही दुर्लक्ष केल्या त्यावर Universe बोट ठेवेल. तुम्हाला एखादा निर्णय पुन्हा विचार करण्याची वेळ येईल. काही जणांना जुन्या चुका सुधारण्याची संधी मिळेल. हा काळ रिसेट बटन दाबल्यासारखा आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये thanks universe असे टाईप करा. तुमच्या घरात अचानक धूप, अगरबत्ती किंवा कोणताही सुगंधाचा अनुभव येऊ शकतो किंवा काही वेळा एखाद्या व्यक्तीची उपस्थिती जाणवू शकते. हे आध्यात्मिक संकेत आहेत की घरात देवीने एनर्जी प्रवेश करत आहे. 10 नोव्हेंबर नंतर ही ऊर्जा अधिक सक्रिय बनेल आणि नकारात्मक शक्ती घरातून निघून जाईल. या काळात तुमच्याकडे दोन मार्ग असतील, एक कठीण पण योग्य आणि एक सोपा पण चुकीचा. Universe सतत तुम्हाला योग्य मार्गाकडे ढकलत राहील. काही वेळा कठीण वाटणारा निर्णय तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं सुख घेऊन येईल. त्यामुळे अंतप्रेरणा ऐका. तुमच्या करिअरमध्ये मोठा बदल घडणार आहे. तुम्हाला नवीन संधी मिळू शकते किंवा तुम्हाला असे वाटेल की नोकरी बदलावी. काही जणांना अचानक अशी ऑफर येईल जी त्यांच्या पुढील 5 मागच्या वर्षाचा मार्ग बदलून टाकेल. हा काळ आहे जे थांबलेलं होते ते पुढे सरकण्याचा. व्यवसाय करणाऱ्यांना अचानक मोठा व्यवहार मिळेल. जुनं अडकलेलं काही काम सुटेल. काही जणांना सुदैवाची सुरुवात दिसेल. 10 नोव्हेंबर नंतर 21 दिवस हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. यश तुमच्याकडे स्वतःहून येऊ लागेल. नात्यांमध्ये नव्या लोकांचा प्रवेश होईल. काही जणांना मनापासून जपणारं नातं मिळेल. जे लोक तुमचं मन दुखवतात ते स्वतः दूर जातील. Universe ज्या लोकांना तुमच्या आयुष्यात ठेवू इच्छित नाही ते हळूहळू नाहीसे होतील. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे टाईप करा. काही जणांसाठी हा काळ विवाह, शुभकार्य किंवा एखाद्या महत्त्वाच्या नवीन सुरुवातीचा असेल. घरात आनंदाची बातमी येऊ शकते. जे काहीतरी मिळवण्याची वाट पाहत होते त्यांना चांगली बातमी मिळू शकते. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा आशीर्वाद रूपी संकेत तुम्हाला रात्रीच्या स्वप्नातून मिळेल. काही जणांना देव दर्शनासारखं स्वप्न येऊ शकतं. काही जणांना मार्गदर्शन करणारा संदेश देखील मिळू शकतो. हा काळ आध्यात्मिक उन्नतीचा आहे. तणाव, परीक्षा, अडथळे हे सर्व फक्त तुमची क्षमता वाढवण्यासाठी आहेत. 10 नोव्हेंबर नंतर सुरू होणारा हा बदल 90 दिवसात तुमचं जीवन पूर्णपणे सुधारू शकतो. Universe तुमच्या बाजूने उभं आहे, फक्त विश्वास ठेवा. म्हणून श्रोत्यांनो, कन्या राशींसाठी 10 नोव्हेंबर नंतर सुरू होणारा हा काळ धक्कादायक असला तरी अत्यंत शुभ आहे. सुरुवातीला काही आव्हाने दिसतील, वाद, तणाव, अडचणी येतील, पण शेवटी Universe तुम्हाला मोठे यश देणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून thank you universe असे टाईप करा. तुम्ही फक्त शांत राहा, संयम ठेवा आणि देवाच्या या संकेतांवर विश्वास ठेवा. जे काही होणार आहे ते तुमचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठीच होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा thanks universe असे नक्की टाईप करा. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.